लक्ष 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 लक्ष.
सेवाभावी उपक्रमातून महेशभाऊ कुटे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व सायखेडा ग्रामपालिकेचे माजी सरपंच महेशभाऊ दिलीपराव कुटे यांचा वाढदिवस शनिवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी सामाजिक भान जपत सेवाभावी उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिनानिमित्त आयोजित भव्य रक्तदान शिबिराला तरुण वर्गाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान हे जीवनदान या प्रेरणादायी संकल्पनेतून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यासोबतच महेश भाऊंच्या पुढाकारातून पाचशे ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. समाजभिमुखतेचा आदर्श उदाहरण ठरलेल्या या उपक्रमात मदतीचा हात पुढे करण्याची त्यांची संवेदनशीलता प्रकर्षाने जाणवली. कार्यक्रम सायखेडा बसस्थानकाजवळील त्यांच्या संपर्क कार्यालयात पार पडला. यावेळी गोदाकाठ मित्र परिवारासह स्थानिक नागरिक, कार्यकर्ते, मित्रमंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांनी महेश भाऊंना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या समाजसेवेचं कौतुक केलं. महेश भाऊ कुटे हे केवळ राजकीय नेतृत्वाचेच नव्हे तर सामाजिक जाणीवेचे प्रतीक आहेत. प्रत्येक आनंदात आणि संकटात जनतेच्या सोबत खंबीरपणे उभे राहणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. या प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितलं की येत्या नवरात्र उत्सवाचं आयोजन देखील मोठ्या उत्साहात साजरं करण्यात येणार आहे. हा उत्सव समाजाच्या एकात्मतेचे आणि संस्कृतीचे प्रतीक असून नागरिकांनी त्यात सक्रिय सहभाग घ्यावा. महेशभाऊ कुटे यांनी आपल्या सामाजिक बांधिलकीची पुन्हा एकदा प्रचिती देत दाखवून दिलं आहे की वाढदिवस म्हणजे केवळ आनंदाचा दिवस नसून समाजासाठी काहीतरी सकारात्मक देण्याचा संधीचा दिवस असतो.
नमस्कार, मी महेश दिलीपराव कुटे, युवक तालुका अध्यक्ष, निफाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रपरिवाराने जे काही उपक्रम घेण्याचं ठरवलं, आपणही युवक जेवढे आहे की सर्व माझे युवा सहकारी की आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या उक्तीप्रमाणे त्यांनी शाल, बुके, श्रीफळ यावर खर्च न करता किंवा इतर वेस्टेज खर्च न करता रक्तदान शिबिर की जे रक्ताचा एक थेंब कोणाचा तरी जीवन वाचवू शकतो हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून रक्तदान घेण्याचं ठरवलं. आणि दुसरी गोष्ट, ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करावे तर काय क म्हणजे छोटा उपक्रम आणि काय करता येईल, तर छत्री वाटप करण्याचं ठरवलं. पावसाळा हा ऋतू, तर त्यामध्ये छत्रीपासून आपलं संरक्षण होईल किंवा लहान मुलं असतात प्रत्येकाच्या घरामध्ये, काहींना शाळेत जाण्यासाठी उपयोगी पडेल, तर हे दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून छत्री वाटप पाचशे छत्र्यांचं वाटप झालं. आणि मी सायखेडकरांना असं आवाहनही करेल की आमच्या येत्या पुढील काळात सायखेडा येथे नवरात्र फेस्टिवल हे मोठ्या प्रमाणात आम्ही भरवणार आहोत. नवरात्रीचे नऊ दिवस हे मोठ्या प्रमाणात आमचा उत्साह तिथे असा आहे की खेळ पैठणीचा, देवीचे गाणे असतील, डान्स स्पर्धा असेल की सायखेडा हे छोटं खेडं नसून तर इथं लोकसंख्या आमची साधारण दहा ते अकरा हजार लोकसंख्या आहे. येथील लहान लहान मुलांना स्टेज डेअरिंगसाठी ते डान्स स्पर्धा, गायन स्पर्धा असेल, या सर्व स्पर्धा घेण्यात येणार आहे. तर त्याही कार्यक्रमात आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी मीडियाच्या माध्यमातून सायखेडकरांना आवाहन करेल. आणि इथून पुढे प्रत्येक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात गावातील युवा सहकारी किंवा जे कोणी इच्छुक असतील की काहीतरी केलं पाहिजे, सर्वांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम घेतले पाहिजे. असं आता जवळजवळ आम्ही समजा एक चाळीस मुलांचा ग्रुप आहे आमचा, तर चाळीस लोकांनी नवरात्र फेस्टिवल भरवण्याचं ठरवलं आहे. तसं अजून कोणालाही जॉईन व्हायचं असेल तर सर्वांनी संपर्क करून आपण एक मोठा ग्रुप तयार करू आणि मोठा उत्साहात देवीचा नवरात्र फेस्टिवल आपण येत्या सप्टेंबरमध्ये एकवीस सप्टेंबरला तर गरबासाठी तीन दिवस गरबा असणार आहे. तर त्यामध्ये आपण मराठी ॲक्टर पण आणणार आहोत. अजून कन्फर्मेशन झालेलं नाही, पण येत्या पंधरा दिवसात मिळणार आहे. तर मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाला सपोर्ट किंवा जर कोणी काही कार्यक्रम करतंय तर या कार्यक्रमांना आपण सपोर्ट करणं गरजेचं आहे. तर हे डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी या कार्यक्रमाला आजच मी जाहीर करतो की या कार्यक्रमाला सर्वांनी सपोर्ट करून आणि कार्यक्रमाला यावे. धन्यवाद.
प्रथमतः मी हरीश अंबादास जोंधळे, ग्रामपंचायत अ, सदस्य. आज अठ्ठावीस जून महेश भाऊचं महेश भाऊ कुटे यांचं वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही आज अ, रक्तदान भव्य रक्तदान शिबिर भरवलं आहे. फालतू खर्च न करता, अ, हार, बुके किंवा इतर अ, पै- याच्यात पैसे न खर्च करता त्यांनी रक्तदान शिबिर भरवलंय, म्हणजे आमच्या ग्रुपने भरवलंय. त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद आणि असंच त्यांची प्रगती होत राहो, अ, उत्तरोत्तर प्रगती होत राहो, समाजकार्य त्यांच्या हातून घडो. समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणारे आमचे महेश भाऊ कुटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा. असंच आपलं आपल्या हातून अ, समाजकार्य घडो हीच विनंती. धन्यवाद.
आमचे मित्र, आमचे बंधुतुल्य मित्र महेशजी कुटे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आमच्या ग्रुपने सर्वस्व एक निर्णय घेतला. आम्ही बघितलं का ज्येष्ठांना खूप त्रास होतो पाण्या पावसाचा, त्यामुळे आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व आमच्या मित्रपरिवाराने, महेश भाऊ मित्र परिवार या सर्व टीमने एक काल ठराव पास केला का आपण ज्येष्ठांसाठी काहीतरी मदत केली पाहिजे, यातून आमची ज्येष्ठांची सेवा घडेल आणि महेश भाऊंना यापेक्षा मोठं वाढदिवसाचं शुभेच्छा गिफ्ट आम्हाला देणं शक्य झालं, याच्या आम्ही सदस्य ऋणी आहोत. आणि आम्ही आज त्या निमित्ताने कमीत कमी आज पाचशे छत्र्यांचं वाटप आम्ही महेश भाऊंच्या निमित्ताने केलं. आणि इथून त्यानंतर त्यानंतर परत रक्तदान शिबिराचं पण आयोजन आम्ही आज केलं. रक्तदान शिबिर करताना मोठ्या संख्येने त्याला पाठिंबा मिळत आहे. अजूनही खूप काही लोक येण्याची तयारीत आहेत आणि एक वाजेपर्यंत आम्ही भरपूर कमीत कमी पन्नास एक पिशव्यांचं आम्ही नियोजन ठेवलेलं आहे. आणि या निमित्ताने आम्ही सर्व ग्रुप महेश भाऊंना वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी उत्सुक आहोत आणि तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी वैभव संतोष गौंड, कांदा union leader, Saykheda market committee.
Nashik Laksh news bureau report, Nashik.